महिलांनो, आपला सर्वात आवडता सण आलेला आहे, रक्षाबंधन आलेलं आहे. रक्षाबंधन म्हणजे केवळ एका धाग्याचं बंधन नाही, तर आपल्याला आपल्या भावावरचं प्रेम, आपुलकी व्यक्त करण्याचा सण आहे. त्याच्याकडून आपल्या संरक्षणाचं वचन घेण्याचा पवित्र दिवस आहे. आपण भावाला राखी बांधतो कारण तो आपल्याला आपल्या आयुष्यात संकटापासून, दुःखापासून आणि एकटेपणापासून आपलं संरक्षण करतो, हा आपला विश्वास असतो आणि तो विश्वास आपला भाऊ पूर्ण करत असतो. आणि राखी ही फक्त एक धागा नसतो, तर तो एक बंध असतो प्रेमाचा, विश्वासाचा आणि आधाराचा. ह्या दोघं नाते पवित्र राहण्यासाठी, टिकण्यासाठी आणि यामध्ये काही वादविवाद, दुरावा नको येण्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. ती म्हणजे मी या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे की कोणत्या रंगाच्या राख्या शुभ मानल्या गेलेल्या आहे की जेणेकरून आपल्या नात्यामध्ये दुरावा येणार नाही. कोणते रंग टाळायला हवेत, त्यामागचं शास्त्रसुद्धा, शास्त्र आणि श्रद्धा काय आहेत, या सर्व माहिती आज जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राखी ही फक्त एक धागा नसतो. राखी हे केवळ फक्त सौंदर्यासाठी, चांगली दिसण्यासाठी नसते, तर त्यामागे काहीतरी ऊर्जा, भाव आणि आशय असतात. त्यानुसारच आपल्याला रंग निवडायचे असतात. रंग हिरवा, जो मोराचं आणि भरभराटीचं प्रतीक आहे. दुसरा रंग आहे सोनेरी रंगाची राखी. हे ऐश्वर, यश आणि तेजासाठी अतिशय योग्य आहे. शिक्षणात यश, बिझनेसमध्ये ग्रोथ मिळवायची असेल, नोकरीत बढती मिळवायची असेल तर सोनेरी रंगाची राखी नक्कीच बांधावी. या रंगाची राखी समृद्धी आणि बुद्धी देते. भगवा आणि केशरी रंगाची राखी आत्मबल आणि सकारात्मकता देते आणि गुलाबी रंगाची राखी ही प्रेमळ भावना निर्माण करते. या रंगाच्या राख्या चुकूनही घालायच्या नाही आहेत, जी मी आता पुढे लिस्ट देत आहे. या राख्यांमुळे, या राख्यांच्या कलरमुळे, रंगामुळे आपले नात्यामध्ये काय वाईट परिणाम होतात जाणून घेऊया. काळा रंग शनीचा प्रभाव असला तरीही नकारात्मकता वाढवतो. राखाडी किंवा गडद तपकिरी रंग निष्क्रियता आणि कलहाचे प्रतीक निर्माण करतो आणि पांढऱ्या रंगाची राखी शांततेचं प्रतीक जरी असली तरी ती शोकसूचक मानली जाते. म्हणून या रंगाच्या राख्या चुकूनही घालू नका. यंदा 2025 हे वर्ष मंगळाचं असल्याने यावर्षी लाल रंगाची राखीसुद्धा टाळावी. आपण ही आपल्या भावाच्या हातावर बांधणार आहेत, म्हणून याच्यावरती आपल्या भावाच्या आयुष्यावरती याचा परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणूनच राखी घ्यायला गेल्यावर रंगांकडे नीट लक्ष द्या, नक्कीच लक्ष द्या. याचा परिणाम आपल्या भावाच्या आयुष्यावर होईल. यामुळे या राख्या योग्य विचार करूनच निवडा.